कोरोनाचा नवा व्हेरियंट हा धोकादायक नसला तरी त्याचा शिरकाव आपल्या इचलकरंजीत होणार नाही याची पुरेपूर काळजी घेत सतर्कता सर्वांनी बाळगूया. येथील 300 बेडचे इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय सर्व सुविधांनी सुसज्ज होत असताना या ठिकाणी आवश्यक असलेला 154 जणांचा स्टाफ उपलब्ध करून देण्यासह आवश्यक ती औषधेही तातडीने उपलब्ध करून देण्यात येतील, असे आमदार प्रकाश आवाडे यांनी सांगितलंय. त्याचबरोबर इचलकरंजीत पुनश्च कोरोना येणार नाही असा विश्वासही व्यक्त केलाय. देशभरात पुन्हा कोरोनाचा नवा व्हेरियंट आढळून येत असून केरळमध्ये मोठ्या प्रमाणात रुग्ण मिळून येत आहेत. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय येथे कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीस आरोग्य विभागाचे उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक doctor M G Jamadar, doctor Amit Sohni, doctor Sunil Deshmukh, doctor Prakash More, doctor Dilip Wadkar, doctor Ashish Ghatge आदी उपस्थित होते. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर रुग्णालयात उपलब्ध सुविधा, आवश्यक औषधे आणि सज्ज यंत्रणा याची माहिती जाणून घेतल्यानंतर आमदार आवाडे यांनी पूर्वीचे रुग्णालय आणि आत्ताचे रुग्णालय यामध्ये मोठा फरक झालाय. या ठिकाणी सर्व सुविधायुक्त अतिदक्षता विभाग, मुलांचा अतिदक्षता विभाग, सुसज्ज असे सहा ऑपरेशन थिएटर्स, ऑक्सिजन प्रकल्प आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध आहेत. रुग्णालयातील 300 बेडसाठी आवश्यक 154 जणांच्या स्टाफलाही मान्यता मिळालेली असली तरी अद्यापही त्याची पूर्तता करण्यात आलेली नाही. तर शासनाकडून रुग्णालयासाठी दरवर्षी 11 कोटीप्रमाणे आजपर्यंत 66 कोटी रुपये येणे असून रकमेऐवजी रुग्णालयात आवश्यक ती अत्याधुनिक उपकरणे देण्याची मागणी केली आहे. रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांना विविध कारणांनी कोल्हापूर अथवा सांगली येथे पाठवले जात असल्याच्या तक्रारी येत असल्याचा उल्लेख करत रुग्णांना सेवा द्या, त्यांना टाळू नका. एकीकडे राज्य सरकार आरोग्य सेवेसाठी सकारात्मक पावले टाकत असून 5 लाखांपर्यंतचे उपचार मोफत केलेत. असे असताना रुग्णांना बाहेर पाठवण्यासाठी चिठ्ठ्या देणे बंद करा. ज्या स्टाफची आवश्यकता आहे त्याची तातडीने पूर्तता करा. मागील कोरोना काळात येथील स्टाफने अत्यंत चांगलं काम केलंय, त्यामुळे आता इगो न करता सेवा द्या, असं आवाहन त्यांनी केलंय. आपले शहर हे गर्दीचे शहर असतानाही अद्याप एकही कोरोना रुग्ण मिळून आलेला नाही. म्हणून बेजबाबदार न राहता सर्वांनी सतर्क राहून आणि योग्य ती काळजी घेऊन कोरोनाला शहरात येण्यापासून रोखूया, असं सांगितलंय. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर एम जी जमादार यांनी शहरात अद्याप एकही कोरोनाचा रुग्ण आढळलेला नाही, तरीही खबरदारीचा उपाय म्हणून रुग्णालयाने आवश्यक ती यंत्रणा सज्ज ठेवली आहे. नवा व्हेरियंट धोकादायक नसला तरी सतर्कता बाळगणे गरजेचं आहे. गरज पडल्यास आवश्यक त्या चाचण्या सुरू केल्या जातील. त्यासाठी आवश्यक ते तपासणी किट उपलब्ध असल्याचं त्यांनी सांगितलंय. उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी या रुग्णालयात आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध होत असून नागरिकांनीही खबरदारी म्हणून गर्दीत जाणं टाळावं, मास्कचा वापर करावा, स्वतःसह इतरांच्याही आरोग्याची काळजी घ्यावी. आरोग्य सेवा देणं गरजेचं असल्यानं यंत्रणा कार्यान्वित केली असल्याचं सांगितलंय. यावेळी प्रकाश दत्तवाडे, प्रकाश मोरे, बाळासाहेब कलागते, महादेव कांबळे, संजय केंगार, उर्मिला गायकवाड, सतीश मुळीक, चंद्रकांत पाटील, नरसिंह पारीक, मोहन काळे, कपिल शेटके, विजय पाटील, सुभाष मालपाणी, रमेश पाटील, श्रीकांत टेके, अनिल बमन्नावर, फहीम पात्रवट, सुहास कांबळे, राजाराम बोंगार्डे, विजय पोवळे, रजनी शिंदे, सपना भिसे, सीमा कमते, जेऊरबानू दुंडगे, सुवर्ण लाड, मंगल सुर्वे, नजमा शेख, तुळसाबाई काटकर यांच्यासह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
आमचे IGM hospital 200 बेडचं, 300 बेडचं हॉस्पिटल झालं आहे. त्या प्रमाणात आम्हाला जो वाढीव 154चा स्टाफ मिळणार होता तो मिळाला नाही. 200चं 300 फुलफ्लेज बेडची व्यवस्था करून ICU 40 नवीन अतिशय हायटेक ICU इथं झाला आहे. 20 चिल्ड्रन बेडचा ICU झाला आहे. ते सगळे कार्यान्वित करा आणि त्यासाठी लागणारा स्टाफ आणा, त्यासाठी लागणारे औषधं मागून घ्या. या सगळ्या आढाव्यासाठी आम्ही सगळे जमलो होतो. सुदैवानं इचलकरंजीमध्ये कोरोनाचा एक सुद्धा पेशंट नाही. एवढं आमचं गर्दीचं गाव, उद्योगाचं गाव, कामगारांचं गाव, झोपडपट्टीवासियांचं गाव, एवढं असून सुद्धा इचलकरंजीमध्ये एक सुद्धा कोरोनाचा पेशंट नाही. हे आम्हा सगळ्यांना मनापासून आनंदाचा विषय आहे. आम्ही सतर्क राहायचं, कोरोना येता कामा नये यासाठी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घ्यायची, आधीपासून काळजी घ्यायची, यासाठी आम्ही आज सगळेजण जमलो आणि त्या परीनं काम करायचं ठरवलं. मला विश्वास आहे इचलकरंजीला करोना येणार नाही.